राज्यातील तुरळक भुईकोटांपैकी इतिहासाचा वारसा जपणाऱ्या मालेगावात गिरणा मोसम नदीच्या संगमावर एक बलदंड असा किल्ला आहे. हा किल्ला लाल किल्ल्याची प्रतिकृती म्हणून बघितला जात असून मालेगावाचा भुईकोट किल्ला म्हणून त्याची ओळख आहे. इसवी सन 1740मध्ये हा किल्ला नारोशंकर यांनी बांधला असल्याचे मत मराठ्यांचा इतिहास लिहिणारे ग्रांट डफ यांनी नमूद केले आहे. मात्र हा किल्ला सध्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला आहे. किल्ल्यातील खंदकावर घरे, बुरुजावर खिडक्या व किल्ल्याच्या भोवताली मोठे अतिक्रमण वाढत चालले आहे. किल्ल्याच्या काही भिंती देखील पाडल्या जात असल्याने मालेगावातील दुर्गप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे.
पुरातत्व खात्याच्या नियमानुसार किल्ल्याच्या 100 मीटरच्या अंतरावर कुठलंही अतिक्रमण चालत नाही आणि जर ते अतिक्रमण असेल तर ते संपूर्णपणे अवैध अतिक्रमण असतं. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की जर कुठल्याही किल्ल्याच्या अवतीभोवती अवैध अतिक्रमण असेल ते संपूर्णपणे काढलं जाईल. तरी मालेगाव शहराची ओळख असलेल्या भुईकोट किल्ल्याच्या चारही बाजूनी पूर्णपणे अतिक्रमण झालेलं आहे. कोर्टाच्या निर्देशन आल्यानंतरही ते अतिक्रमण काढण्यामध्ये कुठेतरी राज्य सरकार, पुरातत्व खातं हे अपयशी ठरताना दिसतंय. म्हणून मी राज्याच्या पुरातत्व खाता आणि राज्य सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर ते अतिक्रमण त्यांनी काढावं, अन्यथा कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही ते संघर्ष करू आणि जोपर्यंत ते अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत आम्ही या संघर्षासाठी कार्य करू. धन्यवाद. जय श्रीराम.
तर भुईकोट किल्ल्यावर अतिक्रमण वाढत आहे, पुरातत्व विभागाचंही त्याकडे दुर्लक्ष आहे आणि अतिक्रमणाचा जो विळखा आहे तो वाढतच चाललेला आहे दिवसेंदिवस. काय सांगाल?
मुळातच मालेगावच्या भुईकोट किल्ल्याकडे जर बघितलं तर आपल्याला काही वैशिष्ट्य त्याचे लक्षात येतात. आग्र्याच्या किंवा दिल्लीच्या लाल किल्ल्याची जर हुबेहूब प्रतिकृती जर संपूर्ण भारतात कुठे असेल तर ती मालेगावच्या भुईकोटाच्या माध्यमातून 1740 ते 1745 या कालावधीत मराठा साम्राज्याचे तत्कालीन सरदार म्हणजे नारोशंकर राजेबहादूर यांनी उभारलेले होते. त्या अर्थानं हा किल्ला वैभवशाली मराठा साम्राज्याचा एक जिता जागता एक जिवंत असा इतिहास आहे, बोलका असा पुरावा आहे. पण गेल्या 15 ते 20 वर्षाच्या कालावधीत म्हणजे साधारणतः 1985 नंतर ह्या किल्ल्यावरती मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढत गेले. या किल्ल्याच्या भोवती जो खंदक आहे तो खंदक बुजवला गेला आणि हा खंदक बुजवण्यात तत्कालीन राजकर्ते जे काही होते, मालेगाव नगरपालिकेचे जे काही कर्ते धर्ते होते, या सगळ्यांचा हात होता आणि याच्याकडे शासनाचं म्हणून प्रचंड असं मोठं दुर्लक्ष झालेलं आहे. ना त्या काळातल्या महसूल यंत्रणेने याच्यावरती लक्ष घातलं, ना पोलीस दलाने लक्ष घातलं. मालेगाव महानगरपालिका किंवा तत्कालीन मालेगाव नगरपालिका तर यांचा एकच हेतू होता की हा किल्ला कशा पद्धतीने आपल्याला बळकवता येईल, याचं काय काय आणखीन विद्रुपीकरण होऊ शकेल, याच्याकडे अप्रत्यक्षरित्या प्रयत्न केले गेले आणि याचा परिपाक असा झाला की साधारणतः 365 पेक्षा जास्त निवासी अतिक्रमण आज किल्ल्यावरती उभे आहेत. 2 वाणिज्य अतिक्रमण आहेत. ह्या अतिक्रमणांमध्ये काही धार्मिक स्थळ देखील उभारले गेलेले आहेत. भारतातलं हे एकमेव असं उदाहरण असेल की मराठा साम्राज्याचा जता जागता इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला गेला आणि सगळ्यांनी त्याच्याकडे प्रचंड प्रमाणात दुर्लक्ष केलेलं आहे. मालेगावातले काही सामाजिक कार्यकर्ते, ज्याच्यात माझ्यासारखे व्यावसायिक आहेत, रामदास बोरसेंसारखे काही जुने जाणते कार्यकर्ते आहेत, आम्ही हा विषय लावून धरला. गेल्या 1.5 वर्षापासून मात्र अत्यंत प्रखरपणे ज्याला सायंटिफिकली प्रोफेशनली हा विषय लावून धरता येईल अशा पद्धतीने आम्ही हा सर्व पातळींवरती लावून धरलेला आहे. शासनाकडे वारंवार आम्ही पोहोचलेलो आहोत. आम्ही शासनाला आता भाग पाडणार आहोत, या किल्ल्यावरचं अतिक्रमण दूर केलं गेलं पाहिजे. शासनाने या संदर्भात काही ठोस निर्णय घेतला असेल तर फारच चांगलं आहे, नसेल तर ह्या सरकारविरुद्ध देखील रस्त्यावरती उतरण्याची आमची तयारी आहे. याच्याकडे मी फक्त धार्मिक अभिनिवेशातूनच पाहतोय असं नाही, कारण मालेगावचा जो हा भुईकोट किल्ला आहे, हा भुईकोट किल्ला हा तत्कालीन नारोशंकर राजबहादूरांनी जो काही बांधला होता सरदारांनी, त्यांच्या सैन्यामध्ये अरब देखील होते आणि ह्या सगळ्यांनी इंग्रजांना मोठा काळ झुंजवत ठेवलेलं होतं. ह्या किल्ल्याच्या माध्यमातून मालेगावची प्रगती सुरू करता येईल. जी मालेगावची थांबलेली प्रगती आहे ती थांबलेल्या प्रगतीला एक नवीन बूस्ट देता येईल. म्हणजे त्या अर्थानं डबल इंजिन मालेगावातून आपल्याला ह्या किल्ल्याच्या माध्यमातून चालू करता येईल. पर्यटनाला इथं प्रचंड असा वाव आहे. लाईट साऊंड शो होऊ शकतो, किल्ल्याचं इल्युमिनेशन होऊ शकतं. साधारणतः 2018च्या शेवटी ज्यावेळेस माझे मित्र जयकुमार भाऊ रावळ पर्यटन मंत्री होते, यांना मालेगावात एका कार्यक्रमासाठी मी आणलं होतं आणि भाऊंनी विचारलं होतं की तुम्हाला काय हवं आहे. मी भाऊंना म्हटलं, भाऊ ह्या किल्ल्याचं सुशोभीकरण करा, ह्या किल्ल्याचं पुनर्जीवन करा. आणि भाऊंनी त्या सभेतच 1 कोटी 65 लाखाचा निधी मंजूर केला होता. पुढे सरकार बदललं आणि सगळाच विषय मागे पडला. पण ह्या किल्ल्याच्या परिसरात मोठी जागा उपलब्ध आहे. खड्डक आता मोकळे होणार आहेत, अतिक्रमण जर काढले गेले तर परत मोठी जागा मिळणार आहे. इथं मालेगाव हाट सारखे उपक्रम चालू करता येतील, जिथं मालेगावातल्या स्थानिक कलाकारांना, महिलांना त्यांच्या वाणी म्हणजे त्यांचं जे काही खानपिनाची जी संस्कृती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवता येतील. मालेगावात उत्पादित होणाऱ्या साड्या, लुंगी हे आणता येईल. मालेगाव परिसरात जे फळावर तयार होतं ते तिथं आपल्याला विकता येईल. महिला बचत गटांना मोठ्या प्रमाणात वाव देता येईल आणि अशा अनेक गोष्टी ह्या मालेगाव किल्ल्याच्या माध्यमातून आपल्याला करता येईल. पण आता मात्र गरज आहे याच्यावरचं अतिक्रमण दूर होण्याची. आणि मला असं वाटतं की सर्वसामान्य मालेगावकरांचा, ह्या उत्तर महाराष्ट्रातील लोकांचा ह्या विषयावर आता संयम संपत आलेला आहे असं मला वाटतंय.